दुसऱ्या दिवसाचे काही नागरिक आहे ते इथे पद्धतीने फिरत होते त्याची काही भाषा तसे असा त्याचा काही संशय होता ते पोलिसाला पण ते फोटो आणि मेसेज पाठवला आणि ते साधारण जे व्हॉट्सअप ग्रुप्स वगैरे आहे तिथे पण ते मेसेज फिरवला होता आणि मग त्यामधून जे लोक होते आम्ही काल पण ते चेक केला होता आमचे पोलीस स्टेशनने की असे प्रकारच्या काही कोणी संशयित व्यक्ती आजूबाजू आहे किंवा कसे परंतु आज सकाळी जे कमला नेहरू हॉस्पिटल आहे शासकीय रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी होते रक्त तपासणी आणि बाकीचे त्याचे वैद्यकीय तपासणीसाठी आणि मग त्या ठिकाणी ती फोटो आणि ती मेसेज हॉस्पिटलचे काही जणांकडे असल्यामुळे त्यांना संशय वाटला त्या संशय असल्यामुळे ते फोटो वगैरे त्यांनी मॅच करून पाहिली तर त्या लोकांना त्यांनी त्यावेळी आपल्याकडे बसून घेऊन पोलिसाला इन्फॉर्म केला की के असे प्रकारचे व्यक्ती आमच्याकडे आलेले आहे त्याच्या काहीतरी फोटो वगैरे ते त्यांना पाहिला ते संशय वाटत होता पोलीस त्या ठिकाणी गेली पोलिसांनी त्याचे करून विचारपूस केली विचारपूस केल्यानंतर आम्ही त्या करण्यासाठी त्यांना पोलीस स्टेशनला आणला आहे कारण नागरिकाने आणि तिथे आ, काम करणारे जे वैद्यकीय स्टाफ आहे त्याने संशय व्यक्त केल्यामुळे आम्ही त्याची जे तपासणी आहे ते करणे गरजेची आहे त्यामुळे त्याची सध्याची जे व्हेरिफिकेशन चालू आहे त्याच्याकडे त्यांनी जे आधार कार्ड आणि डॉक्युमेंट आमचे समोर सादर केले आहे त्याची आम्ही सध्या चौकशी करीत आहोत की नेमके हा जे ॲड्रेस आणि आधार कार्ड त्याचे आहे ते नेमके कुठे आहे ते किती दिवसापासून शहरात राहत होते आणि नेमका ते इथे कोणत्या कामासाठी आले होते असं आहे की जसा मी सांगितला की ही जे फोटो आहे ही जे नागरिक आहे पुण्याचे त्याच्याकडून काही इस्म कडून हे व्हायरल झाले होते ते व्हायरल झाल्यामुळे ती आमच्याकडे पण आले होते त्या फोटो आणि मेसेज आले होते की ते दुसऱ्या देशाचे वाटत आहे त्याची भाषा वेशभूषण काही संशय वाटला होता त्यामुळे आता कुठलाही संशयित मेसेज जर आपल्याकडे येत आहे तर ते आपली जबाबदारी आहे की ते आपण सुखोळपणे त्याची चौकशी करणे गरजेची आहे त्याच्या म्हणण्यानुसार ते जे आहे ते एका पुण्यात आले होते काही चंदा वगैरे गोळा करण्यासाठी ते मद्रसासाठी आणि ते मस्जिद साठी ते अशा प्रकारे वेगवेगळ्या शहरात जाऊन चंदा वगैरे क्लॅक्ट करतात त्या बदली पण सध्या चौकशी जी आहे ते चालू आहे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आम्ही आपला पुढची माहिती देतो थँक्यू जय हिंद जय महाराज